ओ केसरिया बालम ओया भोसा ओ पधारो सा ओ भारे देश जी थारो सा ओ भारे देश.
राजस्थानच्या मातीत रुजलेलं गाणं केसरिया बालम केवळ ओळख नाही तर राजस्थानच्या संस्कृतीचं प्रतीक आहे. राजस्थानची हीच संस्कृती साता समुद्रापार पोहोचवण्याचं काम करण्यात बेगम बतूल यांचाही मोठा वाटा आहे. बतूल यांच्या गोड गळ्यामुळे आणि गायनातील कसबीमुळे बलम केसरिया तब होता है जब उसे बेगम बतूल गाती है असं म्हटलं जातं. याच राजस्थानी गायिका बेगम बतूल यांच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात Awaz marathi. भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त देशातील आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील अनेक मान्यवरांना पद्म पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये राजस्थानच्या प्रसिद्ध लोकगायिका बेगम बतूल यांचाही समावेश आहे. आपल्या अद्वितीय गायकीतून सांप्रदायिक ऐक्याचा संदेश देणाऱ्या आणि समाजातील धर्म आणि स्त्रीत्वाच्या अनिष्ट चौकटी मोडणाऱ्या, रूढीवादाला तिलांजली देणाऱ्या बेगम बतूल यांचाही नुकताच पद्मश्री पुरस्कारानं गौरव करण्यात येणार आहे. राजस्थानच्या नागौर जिल्ह्यातील केराप गावात मुस्लिम कुटुंबात जन्मलेल्या बेगम बतूल, मिरासी समाजात जन्मलेल्या बतूल यांनी समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक बंधनांना झुगारून आपली संगीत प्रेमाची वाट चालली आहे. त्या मिरासी समाजातून येतात, जो समाज सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला समजला जातो. त्यांच्या कुटुंबामध्ये सुखकर जीवन जगण्यासाठी फार साधन संपत्तीही नव्हती. मात्र तरीही अत्यंत लहान वयातच त्यांनी संगीताची आपली आवड जोपासली आणि अवघ्या आठव्या वर्षी भजन गायनास सुरुवात केली. एका मुस्लिम कुटुंबातील असल्यानं राम आणि गणपती सारख्या हिंदू देवतांची भक्तिभावानं भजन गाणे यावर अनेकदा आक्षेप घेतला गेला. मात्र संगीताला जात आणि धर्म नसतो असं म्हणत त्यांनी दोन्ही धर्मांमध्ये सलोख्याचं नातं गुंफलं. एवढंच नव्हे तर त्यांनी कट्टरपंथालाही एक प्रकारे आव्हानच दिलं. मुस्लिम असूनही भजन गायनाचा वारसा जपणाऱ्या बतूल यांना भजनांची बेगम असंही विशेषण लाभलंय. संगीताच्या प्रेमामुळे त्यांनी धार्मिक आणि सामाजिक अडथळ्यांची पर्वा केली नाही. अवघ्या सोळाव्या वर्षी विवाहबद्ध झाल्यानंतरही त्यांनी आपली ही कला जपली.
तारे पका उबाणे आओ, तारे पका उबाणे आओ, माथे पर सिगड़ी लाओ रे मारा डिगी पुरी का राजा, माथे पर सिगड़ी लाओ रे मारा डिगी पुरी का राजा, ओ डिगी पुरी का राजा, ओ डिगी पुरी का राजा, ओ डिगी पुरी का राजा, डिगी पुरी का राजा. बाजे छे बाजे छे बाजे नौबत बाजा रे ऋषिपुरी का राजा, बाजे से नौबत बाजा रे ऋषिपुरी का राजा।
पती फिरोज खान हे राजस्थानच्या राज्य परिवहन महामंडळात कंडक्टर म्हणून कार्यरत होते. तीन मुलांचे पालनपोषण सांभाळतानाही बतूल यांनी संगीत साधनेत खंड पडू दिला नाही. राजस्थानच्या मांड गायन परंपरेतील श्रेष्ठ गायिका बेगम बतूल यांनी आपल्या अद्वितीय गायकीने देश विदेशात आपली छाप पाडली आहे. पारंपरिक मांड गायन, भजन आणि लोकगीतांबरोबरच त्यांनी ढोल, ढोलक आणि तबला वादनही आत्मसात केलंय.
बाजे नौबत बाजा रे ऋषिपुरी का राजा, बाजे।
बेगम बतूल यांनी America, Britain, France, Tunisia, Italy, Switzerland आणि जर्मनी सारख्या देशांमध्येही आपल्या आवाजाचा जादुई प्रभाव पाडलाय. बॉलिवूड क्लेमझर या फ्युजन म्युझिक बँडचा भाग बनून त्यांनी विविध सांस्कृतिक पार्श्वभूमी असलेल्या कलाकारांनाही एकत्र आणलंय. दोन हजार एकवीस मध्ये त्यांना नारी शक्ती पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. तसंच फ्रान्स आणि ट्युनेशियाच्या सरकारांनीही त्यांच्या या कलेचा गौरव केलाय. भारत सरकारनं त्यांच्या सांगीतिक योगदानाची दखल घेत त्यांना पद्मश्री पुरस्कार प्रदान केलाय. मांड गायन हे सोपं नाही, त्यात साधना आवश्यक आहे. एक दिवस अन्नाशिवाय राहू शकते, मात्र गायनाशिवाय नाही, असं बतूल सांगतात. त्यांच्या गायनामध्ये हिंदू भजने आणि मुस्लिम मांड यांचं सुंदर मिश्रण आहे. बेगम बतूल यांनी संगीताला केवळ करमणुकीचं साधन न ठेवता समाज सुधारणेचं एक प्रभावी माध्यम बनवलंय. त्यांच्या सुरांनी हजारो मनं जिंकलीये आणि भारतीय लोकसंगीताच्या वारशाला जागतिक स्तरावर स्थान मिळवून दिलंय. मांड गाणं गाणं सोपं काम नाही. अशा गाण्यांना गाताना अनेक अडचणी येतात. ही कला शिकणाऱ्यांनाच त्यातील आव्हानं माहिती असतात. मी इतरांना ऐकून हे गायन शिकलीये. मला गाण्याची खूप आवड आहे. एक दिवस जेवण नाही मिळालं तरी चालेल, पण मी गाणं गायचं चुकत नाही, असं बेगम बतूल म्हणतात. मंडळी, पण नेमकं हे राजस्थानी मांड गायन आहे तरी काय? चला पाहूयात. राजस्थानची समृद्ध लोकसंगीत परंपरा अनेक शैलींनी नटलेली आहे. त्यातील एक प्रमुख शैली म्हणजे मांड गायन. मांड हे राजस्थानी लोकसंगीतातील एक पारंपरिक आणि प्रतिष्ठित प्रकार आहे, जो प्रामुख्याने राजस्थानी लोककथा, निसर्ग, प्रेम, वीरश्री आणि भक्तिभाव यांना साजेसा असतो. मांड गायनात सुरांचं एक अनोखं मिश्रण असतं, जे मनाला भारावून टाकतं. या गायन प्रकारात प्रेम, शौर्य, भक्ती यांचा सुंदर संगम आढळतो. अनेक गाणी ऐतिहासिक वीरगाथा आणि राजस्थानच्या संस्कृतीचा महिमा गाणारी असतात. मांड गायकांना कठीण स्वर आणि लय सांभाळण्याचं कसब साधावं लागतं. त्यामुळे ही कला सहजगत्या आत्मसात करता येत नाही. राजस्थानातील अनेक प्रसिद्ध लोकगायकांनी मांड गायनाच्या माध्यमातून या परंपरेला पुढे नेलंय. बेगम बतूल यांसारख्या गायकांनीही या शैलीला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली आहे. आजच्या काळात मांड गायन लोप पावत चाललंय, मात्र काही समर्पित कलाकार आणि संस्थांच्या प्रयत्नांमुळे ते जिवंत राहतंय. हे गायन केवळ मनोरंजनाचं साधन नसून राजस्थानच्या लोकसंस्कृतीचा आत्मा आहे. मग मंडळी, बेगम बतूल आणि मांड गायन याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Awaz मराठी. धन्यवाद.